फोटो काढून घ्यायला पाहिजे ते आपल्याकडे नाही कोणी काढून घ्यायला.
हे आमचं लाईटचं काम आहे. हे फेज याच्यात सगळा सप्लाय चालू आहे. समजा लाईट फुल नसेल, हे आता सध्या फुल लाईट आहे, लाईट जर नसेल तर तुम्ही ती सिंगल फेजसुद्धा वापरू शकता. म्हणजे समजा लाईट वरून तिकडून फुल नाही घ्यायचं, डी पी ऑन करून द्यायची, सप्लाय ओके. म्हणजे इथपासून म्हणजे मी जसं करायला लागलो ना तसे सगळे अनुभव घेतले, अनुभवानुसार केलं ते. अठरा वर्षापासून शेती करतो मी. म्हणजे हा द्राक्ष बाग ज्यावेळेस उभा केला ना त्यावेळेस मी याच्यात रात्रीचे दोन ते मी न मजूर लावतो, घरी बांधले ते मागायचे वीस रुपये झाड, एक झाड वरती न्यायला वीस रुपये द्यायचे. ते पुढे आता भाजील म्हणे काढ.
भाजेल.
इकडची घे. हा द्राक्ष बाग गेल्या वर्षी अडीचशे क्विंटल होता, तर लेफ्ट छाटणी आणि येल चांगलं होतं.
हा ना, वाईला जायचं आता. ते खांडगावची दिंडी आता हे पहिल्यांदाच.
काय झालं म्हणता?
बोलून झालं का?
दोन झालं.
मुलाखत नाही झाली. ते गारपिटीचा उल्लेख करा.
हो ना,
हे त्याच्यामुळे गेले की का ना ना हे त्याच्यामुळे गेले.
हां हां, त्याच्यामुळेच गेले, खूप झाली ती.
मग लय बागेला खूप झाली त्याची, लागत बसून गेले नाही तर लय.
स्टार्ट. मला ज पहिल्यापासून दिसायला कमी होतं. नंतर नंतर मला शिक्षण सोडावं लागलं आठवीनंतर दिसत नसल्या कारणाने. त्याच्यानंतर रस्ता हा बुरकट दिसत होता. मग माझ्या पुढं असं चित्र उभं राहिलं की मी शेती कशी करू शकतो, आपण तर शिकलेलं नाही, आता उदरनिर्वाह कसा करायचा. तर मी नंतर शेतीकडे वळलो. शेतीची एक आवड किंवा छंद, व्यवसाय नसून एक छंद असून मी शेतीकडं बऱ्यापैकी शेतीचं पाहण्याचा जो दृष्टिकोन माझावाला होता तो अतिशय हे होता. नंतर नंतर मी शेती, टोमॅटो वगैरे, द्राक्ष, काही ट कांदे. तर आता कांद्याला फारसा भाव नाही आहे. माझ्याकडे दोन एकर कांदे आहे. आता त्या कांद्यात निर्यात बंद केल्या कारणाने ती कांदे विकायची कशी किंवा त्याला तेवढंसं पुरेसं मार्केट भेटणार नाही. आणि घराची परिस्थिती जर बघले तर तुम्ही एकदम हे म्हणजे शासन आज तर पंचनामे, आता द्राक्षाचे नुकसान झाले, पंचनाम्यासाठी तर सोडा, पण इथं कोणी पाहायला देखील आलं नाही की बागेची खरी नुकसान आहे का खोटी नुकसान आहे. साधारण पाच ते सात वर्ष झाले असं मी घरकुलासाठी ग्रामपंचायतीकडे मागणी केली होती, पण ती पण अजून ते बोलतात की याद्या आल्या नाही आहेत किंवा याद्या येतील अजून. आणि एक मुलगा आहे माझा, तो पाच वर्षाचा आहे. त्याचा शिक्षणाचा एक मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे, कारण त्याला घरी शिकवायला आम्ही दोघं अंध असून शिकू कोणी शकत नाही. तर त्याची एखादी खास अशी हॉस्टेल वगैरे, जशी भारतीय पवारची ती तिकडे शाळा आहे, त्या शाळेसारखं मुलाला शिक्षण गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून तो तिकडं चांगलं व्यवस्थित शिकू शकतो. किंवा इथं आता क्लासला त्याला कोणी घेऊन जाऊ शकत नाही.